नमस्कार श्रोते हो. विरह ही अतिशय बोचक अशी भावना, पण सहसा त्याबद्दल कोणाला काही बोलता येत नाही. अशाच एका विरहिणीचे विरहाचे दिवस संपतात आणि त्यावेळेस तिची काय भावना आहे ती व्यक्त करणारी ही कविता. कवितेचं शीर्षक आहे सांज. रोज उदासते थोडी येते दबत्या पावली, रोज उदासते थोडी येते दबत्या पावली, पण तीच सायंकाळ आज उन्हाळ होत गेली, पण तीच सायंकाळ आज उन्हाळ होत गेली. माळून घेत आहे चंद्र आणि तारे, माळून घेत आहे चंद्र आणि तारे, उन्हे आणि सावल्या केव्हाचेच सोडले सारे, उन्हे आणि सावल्या केव्हाचेच सोडले सारे. आज जरासा तिचा वेगळाच थाट आहे, आज जरासा तिचा वेगळाच थाट आहे, दिव्यासोबत रोज जळते पण आज उजळूप आहे, दिव्यासोबत रोज जळते पण आज उजळूप आहे. कोणाच्या तरी स्पर्शाच्या कल्पनेत मोहरत आहे, कोणाच्या तरी स्पर्शाच्या कल्पनेत मोहरत आहे, सांज ढळता ढळता आज बहरत आहे, सांज ढळता ढळता आज बहरत आहे. धन्यवाद श्रोते हो.